सुज्ञ नागरिकांनो, एकदा अवश्य विचार करा, प्रशांत जारोडेच आमदार का बरं हवे? एकदा दोनदा नाही तर वर्षभर गावोगावी जाऊन लोकांच्या घरोघरी भेटी देत, त्यांचे सुख दुःख जाणून घेत वेळोवेळी त्यांची मदत करणारा सामान्य माणूस, घरचा धनाढ्य नसून सामान्य कुटुंबात जन्मलेला व्यक्ती गरिबीची जाणीव असल्यामुळे नक्कीच सामान्य लोकांच्या समस्यांचे निवारण करतील. वर्धा सेलू विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावांचे अभ्यास करणारं एकमेव व्यक्तिमत्व. फक्त नावासाठी किंवा पदासाठी निवडून न येता जनसामान्याच्या समस्या सोडवण्यासाठी प्रचंड तळमळ, सर्व धर्म समभाव यावर कार्य करणारा एकमेव व्यक्तिमत्व. कोणताही सामाजिक आर्थिक पाठबळ नसलेलं व्यक्तिमत्व जे काही आहे ते सर्व शून्यातून विश्व निर्माण केले. प्रचंड प्रामाणिक, कर्तृत्ववान, निर्भीड, अभ्यासू व्यक्तिमत्व, भ्रष्टाचारी प्रचंड चीड असणारा व्यक्तिमत्व, स्वतःच्या वेतनातून गोरगरिबांना मदत करणारे व्यक्तिमत्व. धनाढ्य लोकांजवळ पद, पैसा, प्रतिष्ठा सर्व काही असतानाही कधी सामान्य लोकांची सेवा करण्याचं कधी त्यांच्या मनात येत आहे? परंतु प्रशांत जारोडे यांना गरिबीची जाणीव असल्यामुळे त्यांनी समाजकार्याच्या माध्यमातून अनेक गावात प्रेमाचा आणि मदतीचा दीप लावला. प्रिय मतदार बांधूंनो, मतदान करण्यापूर्वी एकदा अवश्य विचारा, तुम्हाला जाणीव आहे काय? फक्त राजकारण करणाऱ्याचा मुलगा राजकारण करतो, फक्त श्रीमंत लोकच राजकारण करतात, मग जनसामान्याचं काय? पहिल्यांदा एका छोट्या गावातून येऊन संघर्ष करून आज त्याने युवा उद्योजक पद भूषवले. आपल्यातला आपला भाऊ निवडणुकीच्या रणांगणात उतरणार आहे. आता भरपूर झाली घराणेशाही, श्रीमंतशाही, आता तरी गोरगरिबाचं राज्य येऊ द्या आणि हे सर्व आपल्या हातात आहे. आपल्या हक्काच्या भावाला साथ द्या. वर्धा सेलू विधानसभा क्षेत्र जगाच्या नकाशावर अव्वल दर्जावर आल्याशिवाय राहणार नाही. एक नेक व प्रामाणिक उद्देश घेऊन प्रशांत जारोडे पुढे जात आहे. चला तर मग आपण सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊया. शुभचिंतक एक सामान्य नागरिक. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.